उच्च शिक्षणाची ॲडमिशन जवळ आली की एकच धांदल उडते, ती म्हणजे जात वैधता प्रमाणपत्राची. अनेकांना ही प्रक्रिया खूपच किचकट वाटते, पण काळजी नसावी. आज आपण महाराष्ट्रातील ही संपूर्ण प्रक्रिया अगदी सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. महाराष्ट्रात कॉलेज ॲडमिशनचा सीझन म्हणजे एक प्रकारची जत्राच असते, बरोबर ना? लांबच लांब रांगा, कागदपत्रांचे गठ्ठे आणि या सगळ्यात एक असं डॉक्युमेंट आहे जे अनेकांसाठी मोठं आव्हान ठरतं. ते म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. हे फक्त एका पालकाचं बोलणं नाहीये, ही हजारो विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांच्या मनातली भीती आहे. या एका वाक्यातूनच या प्रमाणपत्राचं महत्त्व आणि ते जर वेळेत मिळालं नाही तर किती मोठा आर्थिक आणि मानसिक ताण येऊ शकतो याचा अंदाज येतो. मग पहिला प्रश्न मनात येतो की या एका कागदाच्या तुकड्यासाठी इतकी धावपळ का करायची? चला समजून घेऊया यामागची कारणं. हा आकडा बघा जरा, साठ हजारांपेक्षा जास्त. एवढी प्रमाणपत्र फक्त दोन महिन्यात म्हणजे मे आणि जूनमध्ये process झाली आहेत. यावरूनच लक्षात येतं की ॲडमिशनच्या काळात या कामावर किती प्रचंड लोड असतो. तर या सगळ्या धावपळीचं सगळ्यात मोठं कारण आहे अर्थातच पैसा. S C, S T, O B C, N T यांसारख्या आरक्षित प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक फीमध्ये मोठी सवलत मिळते, पण त्यासाठी हे एक सर्टिफिकेट असणं बंधनकारक आहे. हे नसेल तर पूर्ण फी भरावी लागते. चला आता येऊया या प्रक्रियेतल्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि खरं सांगायचं तर थोड्या डोकेदुखीच्या भागाकडे. ते म्हणजे नक्की कोणती कागदपत्र गोळा करायची. ही प्रक्रिया समजून घेण्यासाठी एक शब्द खूप महत्त्वाचा आहे, मानीव दिनांक किंवा डीम्ड डेट. सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक कट ऑफ तारीख आहे, एक लक्ष्मण रेषा. आपला दावा सिद्ध करण्यासाठी आपल्या पूर्वजांपैकी कोणाचा तरी जातीचा पुरावा या तारखेच्या आधीचा असायला हवा. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, प्रत्येक प्रवर्गासाठी ही तारीख वेगळी आहे. अनुसूचित जाती आणि जमाती म्हणजे एस सी एस टीसाठी ती आहे दहा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास आणि O B C, N T, S B C यांसारख्या प्रवर्गांसाठी ती आहे एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट. म्हणजे आपल्याला याच तारखेच्या आधीचे पुरावे शोधावे लागतील. आता कागदपत्रांची यादी बघून घाबरून जायची काहीच गरज नाही. काम सोपं करण्यासाठी आपण त्यांना तीन गटांमध्ये विभागू शकतो. एक, अर्जदाराची स्वतःची कागदपत्र, दुसरं वडिलांची आणि तिसरं पूर्वजांची. या सगळ्या processचा आत्मा आहे वंशावळ, म्हणजे आपलं फॅमिली ट्री. आपल्याला आपल्या पूर्वजांपासून स्वतःपर्यंत रक्ताचं नातं स्पष्टपणे दाखवावं लागतं, कारण याच वंशावळीमुळे आपण हे सिद्ध करू शकतो की तो जुना पुरावा आपल्याच कुटुंबाचा आहे. मग पुरावा म्हणून काय काय चालतं? तर यात शाळा सोडल्याचा दाखला, जन्ममृत्यूच्या नोंदी आणि जमिनीच्या नोंदी जसं की सात बारा उतारा यांना खूप महत्त्व आहे. हे सगळ्यात पक्के पुरावे मानले जातात.
आणि हो, ही सगळी प्रक्रिया काही हवेत नाहीये. यामागे एक पक्का कायदा आहे, महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस दोन हजार एक. याच कायद्यामुळे या प्रमाणपत्राला आणि संपूर्ण पडताळणी प्रक्रियेला एक कायदेशीर आधार मिळतो. चला, कागदपत्र जमली असं समजूया. आता पुढची स्टेप, सगळं ऑनलाईन करायचं आहे. ही डिजिटल प्रक्रिया कशी आहे ते आता सोप्या पायऱ्यांमध्ये पाहू. एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, अर्ज करण्यासाठी कुठल्याही एजंटकडे जायची गरज नाही. शासनाची बार्टी संस्थेची C C V I S ही अधिकृत वेबसाईट आहे. चुकीच्या वेबसाईट्सवर जाऊन वेळ आणि पैसे वाया घालू नका. फक्त याच पोर्टलचा वापर करा. ही ऑनलाईन process तशी खूप सरळ आहे. आधी रजिस्ट्रेशन करा, मग सगळी माहिती भरा. एक गोष्ट लक्षात ठेवा, डॉक्युमेंट्स अपलोड करताना ती ओरिजिनल स्कॅन करायची आहेत आणि त्यांची साईज पाचशे बारा केबीपेक्षा कमी हवी. शेवटी शंभर रुपये फी भरून अर्ज सबमिट करायचा. आता इथे एक कॉमन प्रश्न येतो की अजून कॉलेजमध्ये ॲडमिशनच नाहीये, मग कॉलेजचं शिफारसपत्र कसं देणार? तर चिंता नसावी. त्यावर एक सोपा उपाय आहे. कॉलेजच्या फॉर्मऐवजी आपला सीईटी किंवा नीट परीक्षेचा अर्जसुद्धा अपलोड करता येतो. थांबा थांबा, आता एक चांगली बातमी आहे. ही किचकट वाटणारी प्रक्रिया थोडी सोपी करण्यासाठी शासनाने काही महत्त्वाचे बदल केले आहेत, ज्यामुळे अनेकांचा खूप वेळ आणि त्रास वाचू शकतो. आधी कसं होतं, जुने पुरावे शोधण्यासाठी खूप फिरावं लागायचं. पण आता एक मोठी सोय झालीये. जर आपल्या रक्ताच्या नात्यात, म्हणजे वडील, काका, आत्या यांच्यापैकी कुणाकडेही आधीपासून जात वैधता प्रमाणपत्र असेल, तर आपलं काम खूप सोपं होतं. तोच मुख्य पुरावा मानला जातो. पण थांबा, याचा अर्थ असा नाही की आपल्याला काहीच करावं लागत नाही. तरीही स्वतःची कागदपत्र आणि त्या नातेवाईकाशी आपलं रक्ताचं नातं सिद्ध करणारी वंशावळ सादर करावीच लागते. त्यानंतर समिती पंधरा दिवसांसाठी आक्षेप मागवते आणि काही हरकत नसेल तर प्रमाणपत्र मिळतं. चला, सगळं संपवण्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टींवर एकदा पटकन नजर टाकूया, म्हणजे एक फायनल चेकलिस्ट समजा. फक्त चार गोष्टी लक्षात ठेवा. एक, वेळ. अजिबात उशीर करू नका. याला पंधरा ते नव्वद दिवसही लागू शकतात. दोन, ऑर्गनायझेशन. कागदपत्र व्यवस्थित लावा. तीन, चौकशी करा. नातेवाईकांकडे सर्टिफिकेट आहे का ते तपासा. आणि चार, नेहमी ओरिजिनल डॉक्युमेंट्स वापरा, झेरॉक्स नको. आणि एक शेवटची पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक वॉर्निंग समजा. ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे. कोणतीही खोटी किंवा बनावट कागदपत्र वापरण्याचा प्रयत्न करणं हा एक गंभीर गुन्हा आहे आणि त्यासाठी तुरुंगवास आणि दंड अशा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. बरं, तर आता सगळी माहिती समोर आहे. आता विचार करा, आपल्या अर्जासाठी तो एक सगळ्यात महत्त्वाचा पुरावा कुठला ठरू शकतो? तो एखादा जुना सातबारा आहे की आपल्या काकांकडे असलेलं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट? याचा शोध घ्या आणि कामाला लागा.